नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, त्यानंतर हल्द्वानी उत्तराखंड या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव बत्तीसशे तेहतीसशे चौतीसशे रुपयापर्यंत कुठे चालू आहे, कोणत्या कांद्यासाठी, नाशिकच्या कांद्यासाठी, पुण्याच्या कांद्यासाठी काय मार्केट चालू आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढीच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस मंगळवार रोजचे बाजारभाव. एकूण आवक पाचशे पन्नास नगांची झाली आहे. तर आवक अंदाजे क्विंटलमध्ये दहा हजार क्विंटलची आवक झालेली आहे. उन्हाळ्यासाठी पाचशे पन्नास नगामधून कांदा आवक अंदाजे दहा हजार क्विंटलची दाखल झालेली आहे. आवकीत प्रचंड अशी वाढ झालेली आहे आणि भावासुद्धा या ठिकाणी घसरण थोडी या ठिकाणी नरमाई भावामध्ये सुद्धा बघायला भेटलेली आहे. या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, उन्हाळा कांदा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त पंचवीसशे पन्नास आणि सरासरी तेवीसशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या बाजार समितीमध्ये बघायला भेटलेले आहे. त्यानंतर बाजार समिती हल्द्वानी मंडी उत्तराखंड डिस्ट्रिक्ट नैनिताल या ठिकाणचे हे बाजारभाव. इंदोरच्या सुपर कांद्याला बत्तीसशे, इंदोरच्या ॲव्हरेज कांद्याला एकोणतीसशे, इंदोरच्या मिडियम कांद्याला सव्वीसशे, नाशिकच्या सुपर प्याज कांद्याला तेहतीसशे, नाशिकच्या ॲव्हरेज कांद्याला एकतीसशे आणि नाशिकच्या मिडियमच्या कांद्याला अठ्ठावीसशे. या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, पुणे सुपर कांदा चौतीसशे, पुणे ॲव्हरेज कांदा बत्तीसशे, पुणे मिडियम कांदा अठ्ठावीसशे रुपयापर्यंत आज या ठिकाणी उत्तराखंड हल्द्वानी या मंडीमध्ये चालू आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि अशा प्रकारच्या कांदा भाव संदर्भातील महत्त्वाच्या लाईव्ह अपडेट सर्वात अगोदर पोहोचत असतो. यानंतरच्या मध्ये सोलापूर, त्यानंतर जे काही बाजार समित्या राहिल्या त्यांच्या लाईव्ह अपडेट जाणून घेणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जे महाराष्ट्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करावं नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असे जे का माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स. तोपर्यंत थांबतो. जय महाराष्ट्र, धन्यवाद.